मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरील 40 कोटी रुपयांच्या ड्रग्ज प्रकरणातील मुख्य आरोपी फैजल मोहम्मद हा धुळ्याचे माजी आमदार फारुख शाह यांचा जवळचा कार्यकर्ता असल्याचा खळबळजनक आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत केले आहे. ड्रग्ज प्रकरण उघड झाल्यानेच माजी आमदार फारुख शाह यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला असल्याचा देखील आरोप त्यांनी केला आहे. माजी आमदार गोटे यांनी पत्रकार परिषदेतच ड्रग्ज प्रकरणातील मुख्य सूत्रधार व माजी आमदार फारुख शाह यांच्यासोबतचे फोटो व्हायरल केले आहे. माजी आमदार अनिल गोटे यांच्या पत्रकार परिषदेतील आरोपामुळे मुंबई ड्रग्ज प्रकरणाचं धुळे कनेक्शन असल्याचं समोर आलं आहे. मुंबईच्या आंतरराष्ट्रीय विमानतळावर सुमारे 40 कोटी रुपयांच्या ड्रग्ज तस्करी करण्याचा डाव नार्कोटिक्स विभागाने हाणून पाडला होता. नार्कोटिक्स विभागाच्या तपासात या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार फैजल मोहम्मद असल्याचं तपासात निष्पन्न झाल्याची माहिती माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. माजी आमदार फारुख शाह आणि ड्रग्ज प्रकरणातील मुख्य सूत्रधार फैजल मोहम्मद सोबतचे फोटो माजी आमदार अनिल गोटे यांनी व्हायरल केले आहे. या प्रकरणामुळे धुळ्याचं मुंबईच्या ड्रग्ज प्रकरणाशी संबंध असल्याचं अनिल गोटेंच्या आरोपावरून समोर आलं आहे.
शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर जे काही अंमली पदार्थ सापडले, याच्यामधला जो मुख्य आरोपी आहे फैजल, हा माजी आमदार फारुख अनवर शहा यांचा उजवा हात आहे आणि हा व्यवसाय गेल्या 2 वर्षापासून अव्याहतपणे सुरू होता. परंतु नार्कोटिक्स विभागाला कोणीतरी टीप दिल्यामुळे हे प्रकरण उघडकीला आलेले आहे. माझी शासनाकडे मागणी आहे की हे प्रकरण इतकं सोपं नाही. आंतरराष्ट्रीय पातळीवर याचे संबंध आहेत आणि याची जरी परदेशातली किंमत 40 कोटी रुपये असली तरी आपल्या देशातली किंमत 120 कोटी रुपयापेक्षा जास्त आहे.
माझी शासनाकडे मागणी आहे, त्या सर्व आरोपींना ताब्यात घ्या, यांना आश्रय देणाऱ्यांना आश्रयदात्यांना ताब्यात घ्या आणि संबंध चौकशीची संपत्तीची चौकशी करा. तुम्हाला दूध का दूध, पाणी का पाणी होऊन जाईल.
वाचण्यासाठीच केलेला असेल का?
असेल नाही, आहे. असेल म्हणजे काय, भविष्यातलं काय बोलत नाही मी काय, कारण याचा सुगावा ज्या वेळेला लागला तेव्हा झटपट जाऊन त्यांनी प्रवेश केला, कोणालाही माहीत नाही काय. याचा अर्थ काय? एक माजी आमदार पक्षामध्ये येतो आणि सकाळपर्यंत कोणाला कळत नाही काय. आता पक्षाचे नेते अजित पवार, सुनील तटकरे यांनी ठरवलं पाहिजे आपण बाजू कोणाची घ्यायची, आणि यांच्या काय आज संबंध नाही, हे पहिलेपासून संबंध आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.